राजा अतिशय भक्तिमान होता आणि त्याला एक मणी प्राप्त होता, सूर्यमणी प्राप्त होता. हा मणी दररोज त्याच्याकडे सोनं निर्माण करून देत असे. आणि ही गोष्ट इतर राजांना कळली आणि त्या राजाने असं ठरवलं की हे मणी आपल्याला सुद्धा प्राप्त व्हावा म्हणून त्याच्याकडे मागणी केली. आता राजाने मागणी केल्यानंतर राजा काही थोडंच देणार आहे म्हणून ह्या राजावर हल्ला करायचं ठरवलं. अर्थात हा राजा भगवान शंकराचा अतिशय भक्त होता. राजावरती चहूबाजूला वेगवेगळ्या राजाने हल्ला करण्याची तयारी केली आणि ही गोष्ट सेनापतीला आणि प्रधानाला कळली आणि ते आपल्या परीने त्याचा विरोध करू लागले. इकडे राजाने त्याच वेळेला भगवान शंकराची पूजा सुरू केली आणि हा पूजेमध्ये मग्न झाला. कित्येक लोकांनी हल्ला होत आहे परकीयांचा हे सांगूनसुद्धा राजा त्या पूजेमध्ये मग्न होता आणि तो पूजा करत होता. राजा पूजा करतोय, बाहेर सैन्य लोक हल्ला हल्ला करतात हे दृश्य गावात कळल्यानंतर, हे हकीकत गावात कळल्यानंतर सर्व लोक, सर्व ग्राम जनता त्या देवळात जमा झाली. या ठिकाणी एक गोपिका म्हणजे गवळीबाई त्या ठिकाणी ते पूजा बघायला आली आणि तिच्या कडेवर एक 5 वर्षाचा मुलगा होता, तोही बघत होता. पूजा झाल्यानंतर ती घरी गेली. इकडे रणकंदन चालूच होतं. ही घरी गेल्यानंतर त्या 5 वर्षाच्या मुलाने भगवान शंकराची पूजा पाहिली आणि तो आपल्या एकदा छोट्याशा घरात गेला. आई ते आपल्या घरात गेली आणि याने शंकराची पूजा करायची ठरवली. दगडाचा देव, माती, पाणी, झाडं, पानं या प्रकाराने तो शंकराची पूजा जशी राजाने केली त्या प्रकाराने तो पूजा करू लागला. आता त्याने जेवायला यावं म्हणून आईने खूप खटपट केली, परंतु हा शंकराच्या देवळात इतका मग्न होता की त्याला काही सुचेना. शेवटी आई रागवली आणि नंतर बऱ्याच वेळाने त्याने तिची ती पूजा उडवून लावली आणि घरी जाऊन ती झोपली. आपली पूजा उडवली, टाकून दिली, मोडून टाकली याबद्दल त्या मुलाला, त्याचं नाव श्रीकर होतं, या मुलाला अतिशय वाईट वाटलं आणि तो शंकराचा धावा करू लागला. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्या मुलाला पोटाशी धरलं आणि त्याच ठिकाणी भगवंताचं मंदिर उभं राहिलं. अर्थात भगवंताचं मंदिर उभं राहिलं आणि जिकडे जिकडे प्रकाश पडू लागला हे जेव्हा कळलं सगळ्या लोकांना, राजाला कळलं, तेव्हा ते पाहायला आलं. आणि ही गोष्ट जे राजाच्या विरुद्ध लढायला आलं होतं शत्रुसैन्य, त्यानेही पाहिलं की राजाचा एक साधा ग्वाल बालक म्हणजे गवळ्याचा मुलगा आपल्या भक्तीने भगवान शंकराला इथे प्रसन्न करून घेऊन शंकराचं मंदिर बांधतो. त्याचवेळी त्याची आईसुद्धा सुंदर रूप घेऊन त्या ठिकाणी प्रकट झाली, म्हणजे तयार झाली. राजाने पाहिलं आणि त्या राजाला फार आनंद झाला आणि त्याप्रमाणे सगळीकडे ह्याचा गवगाव सुरू झाला. ते सैन्य पळून गेले, म्हणजे निघून गेले आणि राजाला म्हणाले की याच्यापुढे आम्ही तो ह्या नगरात एक गोपबालाकडून भगवान शंकर प्रसन्न होतात तर तुमची काय कथा, असं म्हणून ते आलेले सैन्य निघून गेले. या त्यानंतर त्या भगवान सूर्य शंकराने मारुती रायाला सांगितले की याला तो अनुग्रह कर आणि मारुती रायाने त्याला उपदेश केला आणि उपदेश करून एक वर दिला की तुझ्या 8व्या पिढीत भगवान श्रीकृष्ण जन्म घेईल. अशा तऱ्हेने या आपल्या कुळात भगवान श्रीकृष्णाने जन्म घेतला आठव्या कुळात. त्याचा पहिला वारस हा श्रीकर होता असं आहे. तर श्रीकृष्ण हा जन्माला आला आणि याचे भरपूर पुरावे आहेत. नाथ महाराजसुद्धा अभंगातून सांगतात. त्याचप्रमाणे स्वाध्याय परिवारातले दादा यांच्यासुद्धा ग्रंथात गवळी जातीचा श्रीकृष्णाने जन्म घेतला. नंद यशोदा ह्या वृष्णी कुळातल्या म्हणजे गवळी कुळातल्याच होत्या. त्यामुळं भगवान श्रीकृष्ण ह्या आपल्या गवळी कुळात आलं. ते पूर्वपासून कौरव निर्माण, कौरव म्हणजे सूर्यवंश सुरू झाला आणि यदूपासून चांद्रवंश सुरू झाला, ते गवळी लोकांचं. तो यदू राजा होता. हा अत्यंत श्रेष्ठ असा राजा होता. म्हणजे लोकशाही स्थापन जर कोणी केली असेल तर गवळी लोकांनी केली. त्यातल्या त्या कारण ययाती राजाने असं सांगितले होतं की यदू राजाला म्हणजे त्या आपल्या वंशजाला सांगितले की तुम्हाला राज्य मिळणार नाही. आणि आज जे देशात जे राज्यशाही लोकशाही जे म्हणतो ती यादवाने सुरू केली, वसुदेवाने लोकशाही सुरू केली. त्यांच्यापासून आज आपल्या देशात ही लोकशाही सुरू आहे. उद्धवाला सांगताना भागवतमध्ये सांगितलं आहे, उद्धवला सांगतात की उद्धवा, आम्हाला अभिमान आहे की आपला जन्म यदुकुळात झाला. आपला सर्वांचा जन्म हा यदुकुळात झाला. अत्यंत श्रेष्ठ असा राजा होता की दत्तात्रयावर त्याच्यावरती कृपा केली. म्हणून भगवंत हे गवळी होते आणि यदू हा गवळी समाज होता. त्याला वृष्णी कवळ म्हणतात, तुला यादव म्हणतात. यदूपासून यादव निर्माण झाले. गवळीचा धंदा करणं, गाई राखणं असं त्यांचा असल्यामुळे यांना गवळी म्हणतात. जे श्रेष्ठ म्हणजे या मारुतीराय गुरु असून मारुतीरायाने सांगितलं की गवळी भगवान श्रीकृष्ण तुझ्या वंशात जन्माला येईल.